नाव सांगा.
विशाल पांडुरंग शेगुळे.
काय झालं? गाव कुठलं तुमचं?
हातनूर.
हातनूर. कुठं आलं?
तासगाव तालुका.
तासगाव तालुका. काय झालं होतं?
काय बसली होती.
हां.
ते म्हणजे
हां.
बसली होती काय.
हां.
काय तिचं म्हणजे उठतच नव्हती ती पूर्ण, म्हणजे पूर्ण तिला असं चिलमागून लावून उचलले.
हां. उठत नव्हती. हां.
उठतच नव्हती.
हां.
तिथनं आपलं तुमच्याच औषध नेलं.
मग ते ॲलोपॅथी ट्रीटमेंट सगळे तुम्ही केला होता सगळं?
एक नंबर केले.
सगळं.
सगळं.
किती डॉक्टरांना दाखवला होता?
डॉक्टरांनी तीन डॉक्टरांना दाखवलं होतं.
किती खर्च आला होता नेमकं मग?
खर्च आलता पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये खर्च आला होता. मग आपलं औषध तुम्हाला कोण सांगितलं औषध?
कांबळे डॉक्टरनी सांगितलं.
हां.
डॉक्टर होते आपल्या.
हां, हां.
सांगितलं, तुमचा ॲड्रेस दिला.
हां.
त्यानंतर हे केलं, मग तुमच्या होमिओपॅथीनं गाई उठली आपली.
गाय उठली म्हणजे फरक पडला त्याचा.
फरक पडला.
आणि किती खर्च आला तुम्हाला?
खर्च आपला इथे किती, एक पाचशे रुपये झाला.
हां, ओके. म्हणजे एक महिना दीड महिना तुमचं औषध चालू होतं?
हो, महिना.
दीड महिन्याचा तुम्हाला खर्च म्हणजे एक पाचशे रुपये आला होता आणि तिथं हां, तरी म्हणजे आपला औषधाचा रिझल्ट तुम्हाला चांगला वाटला म्हणजे.
तिथं पंचवीस गेलते.
ओके, चालतं. मग आता काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
आता काय दुसरी काय अशी बसलेली आहेच की.
हां, ओके ओके, चालते. Thank you.